रामकृष्ण हरी. मी भागचंद महाराज झांजे. आज एक मला सकाळी कमेंट केली होती एका दादांनी, त्यांचं नाव आहे विशाल जगताप, की त्यांचं असं म्हणणं होतं की महाराज तुम्ही कायम पैसा पैसा करता अहो, या व्यासपीठावरून फक्त आणि फक्त समता, बंधुता आणि शांती आणि आनंदी आणि समाधानाचे जगण्याचा उपदेश द्यायला तुम्ही इथं निव्वळ पैसा पैसा शिकवता. या व्यासपीठावरून फक्त पांडुरंगाची भक्ती आणि गजर व्हायला हवा. व्यावसायिक सल्ले इथून देऊ नका. विशाल दादांसाठी हा जी कमेंट आहे अत्यंत उपयुक्त. त्यांना प्रश्न कदाचित वाटला असेल की इथून फक्त हरिनामाचा जागर, पांडुरंगाची भक्ती आणि एवढंच सांगायचं. पण दादा, मला असं वाटतं की महाराष्ट्रातील, या विश्वातील पहिली जर कर्जमाफी जर कुणी केली असेल तर श्रीमंत जगद्गुरू तुकोबारायांनी केलेली आहे. तुकोबारायांना त्या काळामध्ये असं वाटलं असावं की स्वतःच्या सावकारकीच्या ओह्या इंद्रायणीच्या डोहामध्ये टाकून या महाराष्ट्रातील शेतकरी, कष्टकरी, या महाराष्ट्रातील वारकरी, टाळकरी, माळकरी या सर्वांना जर कर्जमुक्ती या विश्वातील पहिली कुणी केली असेल तर ती जगद्गुरू तुकोबारायांनी केलेली आहे. आणि आज खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही पाहतो, महाराष्ट्रातील एकही शेतकरी श्रीमंत आहे का? सधन आहे का? जर जगातील, या विश्वातील जर कोण आत्महत्या करीत असेल कर्जबाजारीपणामुळे तर तो शेतकरी करतो. कारण गेल्या कित्येक पिढ्याना पिढ्या आमचा मायबाप शेतकरी ह्या एकाच उत्पन्नावर आधारित आहे. एरे माझ्या मागच्या आमचे आजोबा शेती करत होते, आमचे वडील शेती करत होते आणि आम्हीही शेती करत आहोत. आमच्या आजोबाला 15 एकर होती, आमच्या वडिलांना 5च एकर आली, आम्हाला 1.5च एकर आली. म्हणजे काळानुसार झालेल्या शेतीच्या वाटण्या आणि आम्ही पारंपरिक एकाच पद्धतीचं उत्पन्न घेत राहिल्यामुळं त्या ठिकाणी शेतकरी गरीब होत आहे. म्हणून मला असं वाटतं की या महाराष्ट्रातील वारकरी संप्रदाय टिकून ठेवायचं काम जर कोण करीत असेल तर तो माझा मायबाप शेतकरी करत आहे, माझा वारकरी करत आहे, माझा टाळकरी करत आहे. या पांडुरंगाची भक्ती फक्त माझ्या शेतकऱ्याच्या आणि माळकऱ्याच्या जीवावर टिकून आहे महाराज. बाकी थोडे शिकलेले, चांगले पगार मिळवणारे, चांगले उद्योगधंदे करणारे त्या ठिकाणी जास्त भक्ती भावामध्ये लीन होताना दिसत नाहीत. हा हिंदू धर्माचा वारसा टिकवण्यात ते व्यस्त दिसत नाहीत. ते आपला माल, आपला छापकारखाना, आपली नोकरी हे सगळं पाहतात. पण माझ्या वारकऱ्यानं हा वारकरी संप्रदाय जर टिकून ठेवला असेल तर माझा वारकरीसुद्धा या आर्थिक लढाईमध्ये त्या ठिकाणी टिकला पाहिजे. आमच्याही माझ्या शेतकरी त्या ठिकाणी कर्जमुक्त झाला पाहिजे, सधन चांगलं आनंदाचं जीवन जगला पाहिजे. माझ्याही वारकऱ्याकडे चांगली लक्झरी कार आली पाहिजे, तो सुद्धा विमानाने फिरला पाहिजे, तो सुद्धा हेलिकॉप्टरमध्ये बसला पाहिजे, त्याचाही कोट 1.5 कोटीचा बंगला असावा, त्यांनीही पंढरपूरला जाताना चांगलं VIP कारने गेलं पाहिजे हो. त्यांनीही एकदम स्टँडर्ड जीवन जगलं पाहिजे, असा उद्देश आहे. आमच्या शेतकऱ्यांच्या मुलांना शेतीला वेगवेगळे जोड व्यवसाय यावात. आणि तुकोबारायांचा एक मूळ संदेश आहे, जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेचकरी. म्हणजे धन उत्तम मार्गाने जोडलं पाहिजे, उत्तम व्यवहार करून जोडलं पाहिजे, कुणाची फसवणूक केली नाही पाहिजे, कुणाला लुबाडलं नाही पाहिजे, कुणाला खोट्या व्यवहार करून धन जोडलं नाही पाहिजे, चांगल्या मार्गाने धन जोडलं पाहिजे. आणि हेच मी या वारकरी संप्रदायाचं जे तुकोबारायांनी दिलेलं प्रमाण आहे ते तुमच्यासमोर आणण्याचं त्या ठिकाणी काम करतो. तुकोबारायांचं आणखीन एक प्रमाण आहे, धनवंता लागी मान्यता हे जगी. दुसरं एक प्रमाण आहे, जव चाले मोठा धंदा तवा बहीण म्हणे दादा. जर तुमचा चांगला मोठा धंदा नसन तर स्वतःची बहीणसुद्धा तुम्हाला दादा म्हणायला कानकूस करते, ओळख सांगायला कानकूस करते. हे मी माझ्या मनचं सांगत नाही, तुकोबारायांच्याच प्रमाणावरती हे मी सांगितलेलं आहे. म्हणून हे जे पैसा पैसा सांगतो, हा महाराष्ट्रातील आमचा शेतकरी, आमचा वारकरी, आमचा टाळकरी, आमचा माळकरी त्या ठिकाणी श्रीमंत व्हावा आणि त्याच्याही घरामध्ये वेगवेगळ्या मार्गानं धन यावं, सगळे श्रीमंत व्हावं, सर्व आनंदी व्हावं आणि सगळ्यांनी पांडुरंगाची भक्ती करावी, हीच त्या मागची अपेक्षा आहे. रामकृष्ण हरी.